अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID बंधनकारक केले आहे. शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID नसेल तर आपल्याला शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांकसाठी नोंदणी करून आपला शेतकरी ओळख क्रमांक काढून घ्यावा. खालील योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना हंगाम 2025, महाडीबीटीवरील सर्व शेतकरी योजना, नैसर्गिक आपत्तीमधील शेती पिकांची नुकसान भरपाई, PM किसान व नमो शेतकरी सन्मान निधी योजना, शेतजमीन खरेदी विक्रीचे व्यवहार, तसेच नवीन पीक कर्ज, पीक कर्ज माफी या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळख क्रमांक असणे बंधनकारक करण्यात आले आहे. तर शेतकरी ओळख क्रमांक कुठे काढावा? आवश्यक कागदपत्रे घेऊन आपल्या गावातील माही सेवा केंद्राला भेट द्या व आपली शेतकरी ओळख क्रमांकासाठी नोंदणी करून घ्या. यासाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, सातबारा व आट आणि आधारशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक घेऊन आपल्या गावातील माही सेवा केंद्रात तात्काळ संपर्क करा व आजच आपली शेतकरी ओळख क्रमांक नोंदणी करून घ्या. धन्यवाद.